साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. ज्यांना कुणाला मोठं व्हायचंय त्यांनी वाईट घटना विसरून माफ करण्याची वृत्ती अंगी आणावी. मोबाईलमधल्या चुकीच्या गोष्टी ज्याप्रमाणे आपण डिलीट करतो तसे डोक्यामधील वाईट गोष्टी देखील डिलीट करायला शिकलं पाहिजे. ज्या संस्था मुख्य कार्यालयाकडे लक्ष देतात त्या समाजामध्ये आदर्श असतात. प्रेरणा पतसंस्थेनं कष्ट, सचोटी आणि प्रामाणिकपणे यशाची शिखरं गाठली आहेत, असं प्रतिपादन नेवाशाचे संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील तांभेरे येथील प्रेरणा पतसंस्थेच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार प्रसादराव तनपुरे हे होते. यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन सुरेशराव वावळे तसेच व्हाईस चेअरमन मच्छिंद्र हुरुळे, संचालक मच्छिंद्र शिंदे, अशोक उरे, श्रीकांत जगधने, राजेंद्र गांडोळे, डॉक्टर सुभाष काकडे, राजेंद्र वरपे, शिवाजी उरे, अशोक ओहोळ तसेच अलकानंदा लांबे, लता कोळसे, जनरल मॅनेजर गोरक्षनाथ चंद्रे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, राहुरी अर्बन पतसंस्थेचे चेअरमन रामचंद्र काळे, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी संचालक एस एम पाटील तसेच विष्णुपंत गीते, माजी नगरसेवक दशरथ पोपळघट, किशोर थोरात, डॉक्टर विलास पाटील, मेजर ताराचंद गागरे, माजी सभापती मुक्ताजी खाटेकर, वेणुनाथ मुसमाडे सर तसेच मेहबूबाई शेख आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी खासदार प्रसादराव तनपुरे म्हणाले की लोकांचा विश्वास संपादन करून चिकाटीनं संस्था चालवल्यानं संस्थेची कामगिरी चांगली झाली आहे. संस्थेनं ग्रामीण भागामधील तरुणांना स्वतःच्या पायावरती उभं केलं. नोकरी मागणाऱ्याऐवजी संस्थेनं नोकऱ्या देणारा केला, असं श्री तनपुरे यांनी म्हटलंय. प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन सुरेशराव वावळे यांनी केलं. ते म्हणालेत की आम्ही कधीही व्याजाच्या स्पर्धेमध्ये नाही. संस्थेनं एकशे अकरा कोटी ठेवींचे उद्दिष्ट पूर्ण केलं. संस्थेनं तारण्यावर तसेच रिकरिंगवरचं कर्ज वितरण केलं. थकबाकी केवळ पाच टक्क्यांच्या आत आहे, त्यामुळे ठेवीदारांचा पैसा सुरक्षित आहे. भविष्यात संस्था कोर बँकिंग करून लवकरच पेपरलेस आणि मॅनलेस बँकिंग करणार आहे, असं देखील त्यांनी यावेळी म्हटलं.
संस्थेच्या वतीनं गावामधील महादेव मंदिरास तसेच वैकुंठधाम या ठिकाणी भरीव देणगी देण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार देखील करण्यात आला. तांभेरे पंचक्रोशीमधील बहुसंख्य ग्रामस्थ तसेच संस्थेचे सभासद नागरिक यावेळी उपस्थित होते. उपस्थितांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. आभार प्रदर्शन नितीन गागरे यांनी केले तर सूत्रसंचालन तुकाराम तनपुरे यांनी केलं होतं.
आणि या निमित्तानं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य सुरेश शेटजी वाबळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळाच्या नियोजनातून अत्यंत उत्तम वाटचाल या संस्थेची सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी काम करताना विश्वासपात्र काम करण्याची, परिश्रम घेण्याची आवश्यकता असते आणि सुरेश शेठ यांनी समाजाच्या विश्वासाला पात्र राहून या व्यवसायातील नीतिमूल्य जपून काम केल्यामुळेच त्यांची वाटचाल अत्यंत चांगल्या रीतीनं सुरू आहे. शेवटी जीवन जगत असताना कुठल्याही क्षेत्रात काम करताना आपल्याला प्रामाणिकपणे काम करण्याची आणि जबाबदारीनं काम करण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं आजच्या काळामध्ये सर्वच क्षेत्रात, ते कृषी असेल, बँकिंग क्षेत्र असेल, समाजकारण असेल, अध्यात्म असेल, समाजाला सोबत घेऊन आणि सर्वांच्या हिताचं काम होईल अशा पद्धतीनं काम करणाऱ्यांची गरज आहे. आणि अशा आदर्शांना समोर ठेवून आदरणीय सुरेश शेटजी वाबळे पाटील असतील, त्याचबरोबर आमचे शिवाजी आप्पा कपाळे साहेब असतील, ही मंडळी काम करतायत. मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि तांभेरे शाखेच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं प्रेरणा पतसंस्थेला, या संस्थेतील सर्व सुरेश शेटजी वाबळे संचालक मंडळी, त्यांचे अधिकारी कर्मचारी आणि सभासद ठेवीदार यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. या पुढील काळातही ही वाटचाल यशस्वीरित्या सुरू राहावी आणि त्यांच्या हातून हे समाजाचं काम, सेवेचं काम अखंड अविरतपणे सुरू राहावं अशी शुभेच्छा देतो, प्रार्थना करतो. धन्यवाद.
तांबेऱ्यासारख्या एका दुष्काळी पट्ट्यात पतसंस्था आम्ही पंचवीस वर्षापूर्वी सुरू केली. खरं तर सुरुवातीला चालणार का नाही अशी शंका आमच्या संचालक मंडळाला होती, परंतु ज्यावेळी पतसंस्था सुरू केली, एक दोन तीन दुकानं गावात होते, लोकांची आर्थिक व्यवस्था कुठं नव्हती, कर्ज कुठं मिळत नव्हतं. पण आज पंचवीस वर्षामध्ये मनाला एक समाधान आहे की सहकार चळवळीमुळे काय कायापालट होऊ शकतो. एकचं एक ज्वलंत उदाहरण आमचं तांभेरे गाव आणि त्या परिसर, मग तुळापूर, निंभेरे, कारंडगाव असेल, वडनेर असेल, तांदुळनेर असेल, ह्या गावात आम्ही पतसंस्थेच्या मार्फत खरोखर अर्थक्रांती केलेली आहे. ग्रामीण भागातलं जीवन उंचमान करण्याकरता शेतीवर अवलंबून अशा लोकांना उद्योगधंद्यासाठी अर्थसहाय्य केलं, शेतीसाठी त्यांना मदत केली, ट्रॅक्टर असेल, टेम्पो असेल, इतर यंत्रसामग्री असेल, शेततळे असेल, या व्यतिरिक्त शिक्षणासाठी कर्ज दिलं असेल, वैद्यकीय व्यवहार आजारी कोणी कुटुंबात असेल त्यांना आपण अर्थसहाय्य केलं पर कर्ज कर्जातनं. आणि त्यामुळं ह्या परिसरात आज हजारो युवक स्वतःच्या पायावर उभे झाले. दूधधंदा व्यवसायाला, दूधधंद्याच्या अवलंबून असणारे सगळे दुधाचे सेंटर सुरू झाले. एक समाधान वेगळं आहे. भविष्यकाळात सहकार चळवळीत लोकांनी विश्वास ठेवला पाहिजे. आमच्याकडे चुकीचं काम करणारे पतसंस्थेचे लोक आहेत, पण जादा व्याज देणाऱ्या ठेवी संस्थेवर आपण ठेवी ठेवणे अशी तुम्हाला हात जोडून कळकळी विनंती करतो. जे जादा व्याजाचा ठे ठेवीचं आकर्षण करून ठेवू ठेवतात ते तुम्हाला मुद्दलसुद्धा देऊ शकत नाही. मी जबाबदारीने बोलतो. राज्यामध्ये काम करीत असताना बावीस हजार नागरी पतसंस्था आहेत, जवळजवळ तीनशे ऐंशी मल्टीस्टेट आहे. पण ज्या पतसंस्था चुकीच्या पद्धतीने चालल्या, ज्यांनी आर्थिक शिस्त पाळली नाही, त्या पतसंस्था भविष्य अडचणीत आलेल्या आहेत. म्हणून माझं सगळ्या लोकांना विनंती, आपण घेतलेलं कर्ज, संस्था कोणती का असेना पतसंस्था, आपण घेतलेलं कर्ज नियमित वेळेवर भरा. आणि म्हणजे आपण नियमित भरलेलं कर्ज दुसऱ्या एखाद्या गरजवंताला ते कर्ज मिळू शकतं आणि ठेवीदाराला त्याच्या पतसंस्थेवर ठेवलेल्या विश्वासात आपण पात्र होतो. म्हणून ह्या प्रकारची सहकार काम करताना माझ्या सहकाऱ्यांना विनंती करतो. आणि ह्या कार्यक्रमात तांभेरे परिसरातील पंचक्रोशीतील सर्वच लोक हजर राहिले. आदरणीय माजी खासदार तनपुरे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले तीस वर्षे सातत्याने आम्ही सहकार चळवळीत काम करत आहे. एक आर्थिक शिस्त पाळली म्हणून ही संस्था पार पार पारदर्शक कारभार केला आणि कुठल्या प्रकारचं गटातटाचं राजकारण केलं नाही म्हणून संस्था आज तीस वर्षाचा टप्पा केलेला आहे. आज तांबेरसारख्या दुष्काळी भागाच्या टप्प्यामध्ये सोळा कोटीच्या ठेवी आणि एकूण पतसंस्थेच्या मल्टीस्टेटच्या एकशे दहा कोटीच्या ठेवीचा टप्पा आम्ही पार केलेला आहे. निश्चितच मला अपेक्षा आहे यापेक्षा चांगलं काम आम्ही भ आपल्या सर्वांच्या सहकार्याने करू, अशी आपल्या सर्वांच्या आपे आशीर्वादाने करू, एवढीच साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय सहकार.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.